सहावी, सातवी, आठवी या तिन्ही वर्गांच्या पाठ्यपुस्तकावर आधारित असे साठ प्रश्न काढले आणि ते साठ प्रश्न प्रत्येक वर्गात दिले. प्रत्येक वर्गातील मुलांनी त्याचा अभ्यास केला आणि त्यातून जी परीक्षा घेतली त्यातून सहा मुलं वर्ग शिक्षकांनी सिलेक्ट केलेले आहेत आणि त्या सहा मुलांची म्हणजे असे सहा गट या ठिकाणी असतील, त्यांची या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धा होणार आहे.
आणि आपल्या मौलाना आझाद शाळेमध्ये जो हा मंजुषा प्रश्न मंजुषा विज्ञान काय प्रश्न मंजुषा स्पर्धा जी घेत आहेत त्याने तुमचा वैज्ञानिक विकास होईल.
ही पाच प्रश्नांची फेरी आहे. जे पाच प्रश्न बरोबर देतील त्यांचं गुणदान या ठिकाणी लिहिल्या जाईल. पहिला जो गट आहे तो अब्दुल कलाम गट. अब्दुल कलाम गटासाठी मी प्रश्न विचारतोय. आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात?
Carbon dioxide.
बरोबर.
मध्ये प्रश्न आहे, एका गटासाठी एक प्रश्न विचारला जाईल, त्या गटाने त्याचं उत्तर द्यायचे, चॉईस करायचे ते उत्तर काय आहे ते. प्रश्न आहे होमी भाभा गट, एक चिठ्ठी उचलायची आहे. दुसरा प्रश्न आहे, सी व्ही रमन यांचे पूर्ण नाव काय?
Chandrasekhar Venkataraman.
बरोबर आहे.
चे फोटो दाखवण्यात येईल. तर सहावीपासून सुरुवात करणार आहे. पहिला अब्दुल कलाम गटाला मी आकृती दाखवणार आहे. उत्तर दिलेलं आहे doctor A P J Abdul Kalam. उत्तर बरोबर आहे. त्यानंतर दुसरी आकृती ती ओळखायची आहे, हात वर करून सांगायचं.
Plant cell.
Plant sale, वनस्पती सेल असं उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर बरोबर आहे.
मध्ये ज्या गटाला प्रश्नाचं उत्तर येतंय त्याने आपल्या टेबलला वाजवायचंय आणि टेबल वाजवून पटकन वर हात करायचा. समजलं?
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण अगदी बरोबर.
सर्व स्पर्धकांनी खूप छान तयारी केली, पण स्पर्धा म्हटली म्हणजे कोणीतरी हरणार असतं, कोणीतरी जिंकणार असतं. जरी आपण हरलो पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपला विज्ञान विषयाचा अभ्यास छान तयारी झालेली आहे. तुम्ही जो गट विजेता झाला आहे त्या गटाचे नाव आहे अब्दुल कलाम गट.
म्हणजे इयत्ता सहावी अ गट, तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. दुसरा क्रमांक जो आला आहे तो होमी भाभा, म्हणजे इयत्ता आठवी ब या गटाचा. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.